हॅलो, आज मी तुमच्यासाठी गोष्ट नाही, एक नाट्यछटा आणली आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मोठेपणी मी होणार तरी कोण. काल आमच्या घरी पाहुणे आले होते. त्यांनी मला विचारलं, काय ग, मोठी होऊन तू बनणार तरी कोण? मग आई आली आणि म्हणाली, तिला जे आवडतं तेच ती बनेल. मला काय आवडतं? मला डान्स आणि कथ्थक खूप आवडतं. मला त्याचे क्लासही लावले आहेत. आणि जेव्हा मी आजी आजोबांना कार्यालयात किंवा कार्यक्रमात भेटते ना, ते मला स्टेजवर जाऊन डान्स करायला सांगतात. त्याचे व्हिडिओ घेतात आणि व्हॉट्सअपला पाठवतात. मग येतात मला मेसेज, छान डान्स केला शांभवी, अतिउत्तम, कीप it up. मला ते खूप छान वाटतं. म्हणून मला वाटतं की मोठे होऊन मी डान्सर किंवा कोरिओग्राफर व्हावं, कारण मला खूप डान्स करायला आवडतो. किंवा मी चित्रकार होऊ का, कारण माझ्या आई बाबांनी व मित्रमैत्रिणींनी मला खूप सारं चित्रकलेचं सामान दिलं आहे. मला खूप चांगली चित्रही काढता येतात. कोणाला सांगू नका, पण मी भिंती आणि फरशीही रंगवली आहे. तेव्हा मला आई ओरडली, काय ग तुला हे वेड रंगांचं आणि चित्रांचं? पण मला चित्रकार व्हावंसं वाटतं. कधी कधी मी आई बाबांसोबत दवाखान्यात जाते, तिथले डॉक्टर बघून मला वाटतं की मी डॉक्टरच व्हावं. किंवा आई बरोबर पार्लरमध्ये जाते तेव्हा वाटतं स्वतःचं मोठं पार्लर ओपन करावं. कधी कधी मी जेव्हा छान छान पदार्थ बनवायला आईकडनं शिकते तेव्हा वाटतं हॉटेलच उघडावं. कधी कधी वाटतं अभिनेत्री व्हावं, कारण माझा अभिनय खूप चांगला आहे. तो येता जाता असो किंवा हसण्याचा असो किंवा रडण्याचा असो, मला अभिनय करायला खूप आवडतं. त्यामुळे मला वाटतं की मी एक अभिनेत्री व्हावं. मग पण मी आईबाबांकडनं ऐकलंय पण आणि पाहिलंय पण की एक AI नावाचा, म्हणजे आर्टिफिशियल नावाचं एक नेटवर्क सगळं काही करू शकतं. मग मी माझं इंटेलिजन्स कुठं दाखवू? त्यामुळे मला प्रश्न पडला आहे, मोठेपणी मी होणार तरी कोण? धन्यवाद. सबस्क्राईब करा.